मित्र हो, नमस्कार. मी निलेश वसंत माने, राहणार तुपारी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मित्र हो, आपल्यासोबत या माध्यमातून संवाद साधत असताना खूप आनंद होत आहे. दोन हजार सहामध्ये मी माझं बारावीचं शैक्षणिक वर्ष पूर्ण झाल्यानंतर आता आयुष्यात पुढे काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला असता I T I करण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार सहा ते दोन हजार आठ या शैक्षणिक कालखंडामध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्था सांगली या ठिकाणी मशिनिस्ट ग्राइंडर या ट्रेडच्या माध्यमातून मी माझं I T आयचं ट्रेनिंग पूर्ण केलं आणि दोन हजार आठ ते दोन हजार नऊ या वर्षामध्ये तिथून पुढचा प्रवास म्हणजे अप्रेंटिसशिपचं ट्रेनिंग मी दोन हजार वालचंदनगर इंडस्ट्रीज वालचंदनगर या ठिकाणी पूर्ण केलं. मित्र हो, या तीन वर्षाच्या शैक्षणिक कालखंडामध्ये अतिशय मौलिक असं मार्गदर्शन आम्हाला ज्या सरांच्या माध्यमातून लाभलं ते म्हणजे आमचे श्री व्ही एम सावंत सर. मित्र हो, आज आयुष्यामध्ये अनेको यशस्वी शिखरं गाठल्यानंतरही सतत सरांच्या प्रत्येक शिकवणीचा मनामध्ये विचार किंवा त्यांची प्रत्येक शिकवण आज पावलोपावली आठवत असते. मग ती मेहनत करण्याची असो, प्रामाणिकपणे जीवन व्यतीत करण्याची असो, कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही अडथळ्याला न घाबरता कसं तुम्ही तुमच्या ध्येयावरती, तुमच्या लक्ष्यावरती केंद्रित राहून नेहमी पुढं गेलं पाहिजे, अशा पद्धतीचं सुंदर मार्गदर्शन आम्हाला श्री सावंत सरांच्या माध्यमातून लाभत गेलं. कारण मित्र हो, आयुष्यामध्ये योग्य मार्ग, त्या मार्गावर चालण्यासाठी तितकंच योग्य मार्गदर्शन आणि त्या मार्गदर्शनासाठी तितकाच योग्य मार्गदर्शक ही त्रिसूत्री तुमच्या आयुष्याच्या यशाची नेहमीच गुरुकिल्ली असते. आणि अशी त्रिसूत्री आम्हाला श्री व्ही एम सावंत सर यांच्या माध्यमातून लाभली हे मी आमचं सौ माझं सौभाग्य समजतो आणि ह्यासाठी मी त्यांचा नेहमीच ऋणी असेल. त्यांच्याच प्रेरणेने दोन हजार अकरा आणि बारा या शैक्षणिक वर्षामध्ये मी मुंबई या ठिकाणी सी टी आयचं ट्रेनिंग हे पूर्ण केलं आणि आज मुंबईमध्येच मी एका केंद्र सरकारी औद्योगिक कारखान्यामध्ये गेल्या बारा वर्षापासून नोकरी करत आहे. खरं तर समाजामध्ये आणि वैयक्तिक आयुष्यामध्ये सन्मानाने जगत असताना सरांच्या प प्रत्येक मौलिक शिकवणीची साथ मिळत असते, कारण त्यांच्यामुळेच एक चांगला मित्र आणि गुरु एकाच रूपात अनुभवता आला. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गोष्टींच्या पलीकडेही आयुष्य आहे आणि ते योग्य मार्गदर्शनाने सुंदरपणे व्यतीत होताना मी अनुभवत आहे. मशिनिस्ट ग्राइंडर हा ट्रेड त्याच्या अचूकतेसाठी ओळखला जातो. देश विदेशामध्ये आज जवळजवळ प्रत्येक मोठ्या नामांकित औद्योगिक कारखान्यांमध्ये असोत, सरकारी संस्थांमध्ये असोत, मशिनिस्ट ग्राइंडर या ट्रेडसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. त्यासोबतच या ट्रेडच्या माध्यमातून आपण सर्वजण आपला स्वतंत्र व्यवसाय देखील चांगल्या पद्धतीने स्थापू शकतो. कारण या ट्रेडला अतिशय मागणी असण्याचं कारण या ट्रेडची ट्रेडमध्ये असलेली गुणवत्ता, अचूकता आणि त्याचं फिनिशिंग ह्या तिन्ही गोष्टी कुठल्याही प्रोडक्टसाठी अतिशय गरजेच्या असतात आणि ती गुणवत्ता गाठून देण्यासाठी मशिनिस्ट ग्राइंडर या ट्रेडची प्रत्येक कारखान्यामध्ये या स्किल पर्सनची नेहमीच गरज असते. आणि तुम्हाला सांगताना मला अतिशय आनंद होत आहे की आपल्या देशामध्ये रेल्वेज असोत, ऑर्डिनन्स फॅक्टरीज असोत किंवा H L, भेल, डी आर डी ओ यासारख्या नामांकित संस्था असोत, या प्रत्येक ठिकाणी आपल्या ट्रेडला अतिशय प्रचंड मागणी आहे. त्याच्यासाठी चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या स्किलचे ट्रेड्समन, चांगल्या क्वालिटीचे प्रशिक्षणार्थी त्या संस्था स्वतः तयारही करतात. शिवाय आज स्पर्धेच्या युगामध्ये इतर I T आयमध्ये शिकणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांसाठीही नोकरीच्या संधी सरकार आणि खाजगी संस्था योग्य वेळी उपलब्ध करून देत आहेत. मी आपणा सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो की आपणही या ट्रेडच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने तुमच्या वैयक्तिक आयुष्याचा, सामाजिक आयुष्याचा उत्कर्ष गाठू शकता आणि निश्चितच आयुष्यामध्ये खूप काही अन्न, वस्त्र, निवारा याच्या पलीकडेही जे जीवन आहे ते जीवन अनुभवण्याचा तुम्हाला समाजामधून किंवा तुमच्या घरामधून जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेव्हा त्याचा त्याची अनुभूती तुम्हाला आयुष्यामध्ये घेता येऊ शकते. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांसाठी भावी तुमच्या सगळ्या निर्णयांसाठी शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो. धन्यवाद.